स्वातंत्र्यदिन चारोळ्या. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. वंदन त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, वंदन त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. हिरे मानके सोने उधळा, जय जयकार करा जय जयकार करा, भारत माते तुझला हा मुजरा, तुझला हा मुजरा. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारत एक नाद गुंजतो. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला, भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला, पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला. तिरंगा हाच जान आहे, तिरंगा हाच शान आहे आणि तिरंगा हाच आमच्या भारताची ओळख आहे. भारत दान आहे सुंदरतेचे, सोबतच आहे विविधतेचे. रूप गोजरे जणू सप्तरंगी, शोभे झेंडा तिला तिरंगी, शोभे झेंडा तिला तिरंगी. ज्या भूमीवर वाहते गोदावरी, कृष्णा, यमुना आणि गंगा, हिमालयाच्या शिखरावर सदैव फडकतो अभिमानाने तिरंगा, अभिमानाने तिरंगा. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, भारत देश महान. अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणून आज आपण अभिमानाने उभे आहोत या भूमीवर. ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. डौलाने फडकतो तिरंगा मनामनास देतो स्फूर्ती, डौलाने फडकतो तिरंगा मनामनास देतो स्फूर्ती. अवघ्या विश्वात निनादत राहो आमच्या भारत भूची कीर्ती, आमच्या भारत भूची कीर्ती. तीन रंगांचा आमचा तिरंगा, तीन रंगांचा आमचा तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा, नभी फडकत गातो नित्य पराक्रमाची गाथा, नभी फडकत गातो नित्य पराक्रमाची गाथा. ज्याचा मुकुट आहे हिमालय, जिथे वाहते गंगा, जिथे आहे विविधतेत एकता, अन सत्यमेव जयते आहे नारा, तोच आहे भारत देश आमचा, तोच आहे भारत देश आमचा. तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही याची शान वाढवू. सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, रविकिरणांनी मिटला अंधार, उजाडली स्वातंत्र्याची पहाट. भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाची सुरुवात.
तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात. भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात. उत्सव आज तीन रंगांचा, उत्सव आज देशप्रेमाचा, उत्सव आज प्रत्येक भारतीयाचा, उत्सव आज स्वातंत्र्य दिनाचा. शिरावर ज्याच्या हिमालयाचा मुकुट आहे, प्रत्येक भारतीयाच्या मनावर ज्याचे राज्य आहे, संपूर्ण जगात ज्या राष्ट्राचा आवाज आहे, अभिमानाने म्हणते माझा देश महान आहे, माझा देश महान आहे.